जू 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 जू. शेतात ना आत तरी लांबच्या शेतावर गेलो, तुरीला खत घालायला येता येता 3 काकड्या दिल्या आपल्याला शेजाऱ्यांनी, त्यांनी काकड्या लावल्यात. पुण्याच्या वाटीतल्या मी खाली टाकल्या, आता ह्याच्यात पाणी ठेवल्यामुळे वाटी भरून त्यांनी पण एक काकडी नाही, त्यांनी अर्धीच खाल्ली. बाबू इकडे बघ, ब्रुनो नन्नू जाऊन दे, रुसलाय तो. हे बघा, ह्याला एक झेंडूला फुल पण आलं झेंडूचं. आणि ब्रुनो बसला इथं, आपला भोपळा आलाय पण ठेवायचं आहे आपल्याला. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असाल. करत आहे ब्लॉगची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह प्रेमपूर्वक नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे मीराताई ब्लॉगमध्ये. आपली मीराताई तिकडे गेलेलो आमच्या शेतावर, डोक्यावर खत नेलं. गाडी आपली गॅरेजला आहे, मध्ये गाडी भेटली एक जणाची, तर हे गेले गाडीवर. मी जातानाही चालत गेले, येतानाही चालत आले. खत टाकलं सगळ्या तुरीला. चप्पल तुटली खत टाकता टाकता. चप्पल श्रीपल घालून चालता येत नाही, बूट असेल तर ठीक आहे. आणि ते बूट नेले नाही मी, श्रीपलच नेली. लक्षातच नाही आलं माझ्या, कधी श्रीपलच घातली नाही. <laughs> श्रीपल घालण्याचा योग कधी आलाच नाही आपल्याला, म्हणूनसाठी असं म्हणजे की चिखलामध्ये श्रीपल तुटणार होती ह्याची मला असं गॅरंटी नव्हती. ए किती चावतोय हा. आता आपल्याला इकडे थोड्याशा राहिलेल्या मुगाच्या शेंगा तोडायच्यात आणि परत इथं तुरीला थोडंसं, थोड्या तुरी आहेत इथं आपण लिंबोणीच्या मध्ये मध्ये लावलेल्या, त्याला खत घालायचं आहे. काम बरंच आहे, गवत काढायचं आहे. 12 तर घरीच वाजल्या, घरचं स्वयंपाक पाणी होता होता 12 वाजल्या. मी विचार करते कशी काय पटापटा 9ला माझं कधी का आवरतं माझं पण असं, पण तुम्ही डेली म्हणाल तर नाही जमणार. <laughs> कधीतरी असं घाई असेल तर आवरतं, शेतात लवकर जायचंय. घरं बिरं पुसता पुसता तर 12च वाजले. ए ए बदमाश माझ्या आधी निघालाय ब्रुनो. येतात हळूहळू, आपण जाऊ. तू आलास का रे? येतोस काय? थोडा वेळ असं बसले ना मित्रांनो, आता मगाशी मी बसले होते, इतक्या टाचा दुखतात ना, चालव पाय टाकताना टाकता पंचा थोडे टाचा दुखत आहेत, कशामुळं का नष्ट. एकच आली इथे भेंडीचं झाड, मकानी टाकलाय तुरा आपला, बांधला बंगला मकानी असं म्हणतात. मी म्हणायचे बंगला बांधला म्हणजे काय, बंगला बांधला म्हणजे काय. खायला बघा आता आलेत, कंस पण आलेत है ना. बाबू बाबू समजो इशारे, हॉर्न पुकारे, चाल चाल चाल. आता आपल्याला धने लावायचेत. लक्ष शेपूला तर बिया आलं आणि कुठे एक आणि दोन ठोंब कुठे तोडता, तर राहून दिली तशीच राहिली.
स्किप न करता व्हिडिओ पाहतात त्यामुळे तुमचे मनपूर्वक धन्यवाद. स्किप न करता व्हिडिओ पहा. पहिल्यांदा आपला व्हिडिओ पाहता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगायला विसरू नका तुम्ही कुठून माझे व्हिडिओ पाहताय. बघा माझा सोन्या है ना, माझा सोना पुत्तर. तिकडे व्हिडिओ काढायला वेळच नाही भेटला, कारण का हे पावसाची भीती वाटते, पाऊस येईल पटापट. ह्या साईडला का त्या साईडला, इकडून तिकडून मध्येच चप्पल तुटली. मला चप्पल तुटली तर मला मी बिना चप्पलाच्या शेतात भीती वाटते काट्या बिट्याची. परत कुठं बसता टोकरत. सगळं शिवार भरलंय बघा, आमचं सगळं शिवार मोत्यानी भरलंय, मोत्यानी. पट्ट्या बागाचं काम केल्याकडे औषध मारलं सगळ्या बांधा कोंदा. ती मी असं मला दिसलं ना ती सराटा मी कुठंच ठेवत नाही. तिथं लय मोठा पाळा होता, म्हणलं बुडका धरून उपटते, पण तुम्ही म्हणले औषध मारले आता मरून जाईल का? हा ना, एवढं मोठं झाल्यावर मी बघा ही आमची जोड.
आमचा हेडो पाटील होता काय दादा मानला मुगा शेंगा तोडताना मीरा काकीने हेडो पाटील म्हणला तुमचा.
माझ्या व्हिडिओमध्ये तुम्ही आलात, तुमचा कशाला आवर्जून व्हिडिओ पाठवू, मी पण आहे त्याच्यामध्ये. दादाला काय सांगायचंय? दादा आपला व्हिडिओ बघतोय. काय काय काम केलं सांगा.
आता काय मग औषध मारलं, मुगा शेंगा तोड्या.
अरे बापरे, एवढ्या लवकर?
आता निघालो घरी. मग आता 3 वाजले की.
बघा 3 वाजलेत. हाय का अशी कोणाला नोकरी? आलेत किती वाजता? किती वाजता आल्या? 12 साडेबारा वाजले असेल, 1 वाजले असेल यायला.
नाही लवकर आलो.
हो का? मग मी बघितलं तेव्हा 12 वाजले. आणि खाली बसलेले मॅडम ते ह्यांना प्रोटेक्ट करतात.
पाणी पितात ते.
कोणाचं आहे तिथं?
आपलं
हा.
आपला हेडो पाटी त्या
आता दादाचा मोबाईल घेऊन बघा तुम्ही दिसतात व्हिडिओमध्ये. दादा म्हणजे यांचा मुलगा, त्याला आम्ही सगळे दादा म्हणतो. आणि तो असतो पुण्याला. पुण्याला एकदम सेपरेट त्यांचं मकाचं बिझनेस आहे त्यांचा.
मार्केट.
फक्त मक्का म्हणजे मकाच. काय म्हणतात ते गोड मकाला काय म्हणतात ते?
काय कोण का काय म्हणते काय जरा
स्वीट कॉर्न असं असं म्हणतात. खूप छान बिझनेस आहे त्यांचा आणि तो अगदी त्याच्यामध्ये रुळला आहे. आता चालले बाबा घरी. ही जोड म्हणजे ही जोड असते, ह्या जोडीची तोड कशाला नाहीये. हे बघा आता हा आपला मूग. मूग तोडायचा का मोबाईल हातात धरायचा तुम्हीच ठरवा. आमच्या ह्यांना म्हणलं जरा मोबाईल घ्यावा हातात. ए ते तू बघ आणि तुझा मोबाईल बघ. <laughs> मित्रांनो, चला मित्रांनो, आता तोडते मुगाच्या शेंगा. हो, मुगाच्या शेंगा तोडतो. हे बोजा कसं काय नेणार आता घरी?
ती पाठीवर अडकवायचे नाही, डोक्यावर घ्यायची.
ते घरनं आणले का फवारायचं?
हा हा.
होय, एक गमिळ तोडून आणल्या शेंगा. आता थोडंसं ते मी तुमच्याबरोबर नेलं घमिळ सपाट. काय शेंगा नाही निघाला, काय इंटरेस्ट पण नाही आला. एक एक शेंगा सगळ्या उरल्या. का रे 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 टेडी बेरी टेडी बेरी का रे बाबू. बघ बाबू कसे शहाण आहे. खाली उतरायचं म्हणतो, लयच आगाव आहे, जाम बदमाश आहे. खाली उतरायचं म्हणतो, एकदम बसत नाही. असं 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 भीती पण वाटत नाही, लगेच उडी मारतो होतो, बेडवर यायला बघतो. त्याला त्याला असं वाटतं तो ससाच आहे, तो ससाच आहे उडी मारायला. अगं बाई, अयो बघा कसं चावतो, बघा चावतो. मी टायगर म्हणते, पोरं म्हणतात त्याला काय गोटे, काय बंड्या आणि काय हो गुंड्या, मफी असं म्हणतात.
गुंड्या.
आणि मला टायगर बोलावं वाटतं. तुम्ही सांगा मित्रांनो काय बोलावं याला. चला, हातात शॉक्स घालून होते ते मुगवण उपटायचं, मोबाईल घरी ठेवायचा. कसं मागे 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 जातो. कोण कोण मागे मागे जातं बाबा, काय खरं नाही बाबा. तू पण येतो का नाही मागे? इकडे घरी बस. Tiger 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 tiger. बस बाबू, घरी बस, घरी बस. सू केली बघा त्यांनी. घरी घरी घरी, पळ पळ घरी, पळ घरी, पळ घरी, पळ घरी, पळ पळ घरी, पळ घरी, पळ घरी, पळ. अरे घरी घरी घरी, थांब थांब थांब, चल घरी, पळ घरी, घरी पळ, पळ घरी, घरी पळ, पळ घरी, घरी पळ घरी. बघ किती लापट आहे. घरी जा, जा घरी जा, घरी जा, घरी जा, घरी जा, घरी जा, पर घरी जा, घरी जा, घरी जा, घरी जा, घरी जा, घरी जा, पळ घरी, घरी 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 पळ, पळ घरी. तो नाही येणार मित्रांनो आता, त्याला सवय झाली आहे. असं धमकी दिली की राहतो मग घरी. पहा आपली रांगोळी आजची. पहा हे माझं बाळ बघा बसलंय. 4:30 वाजलेले आहेत. अर्ध्या तासात व्हावा, एक तास का जाईना. गवत काढायला काय आपला हात लागत नाही. पेंगळून चालून चालत गेले आणि चालत मी येता येताच पेंगळले मी. हा तर बघा आमच्या पुढे, बघा आमच्या पुढे डॉन.
चला, हे सगळं त्यांनी उपटून काढलंय. तिथपर्यंत थोडा राहिलाय, अर्धा तास पण नाही लागणार, थोडाच राहिलाय. निम्म्याच्या वरती त्यांनी उपटलाय. आता थोडं माझ्या हाताला फोड आलाय ना, म्हणून मी नाही उपटलं, तर मी पाठी ठेवून आतापर्यंत उपटायचा झाला असता. मी माझ्या हाताला फोड आला ना म्हटलं, शॉक्स आणायला मी गेले होते. आता हे बघा एवढं एवढं राहिलंय, इकडे एखादा एखादा आहे, मग झालाच आपलं मुगवान उपटून. आणि हे बघा इकडे एवढंसं उपटलंय सगळं, गवत पण काढलं त्याच्यातच. घेते पटापट पटापट, यांच्या भाषेमध्ये आत्ता घेते, सणा सणाच घेते. <laughs> मित्रांनो, मी मीराताई तुमची रजा घेते व इथंच थांबते. पुन्हा रुजू होणाऱ्या नव्याने उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. बाय मित्रांनो.